बहीण भावाच्या पवित्र नात्याबद्दल एखाद्या मनोविकृताशिवाय इतर कुणाच्याही मनात अशी भावना येणार नाही. खासदारकीसाठी उभारलेल्या मुनगंटीवारांनी भरसभेत अशी भाषा वापरून त्यांच्या वैचारिक पातळीची आणि त्यांच्या आणि भाजप संघ परिवार संस्काराची ओळख करून दिली. शेवटी म्हणतात ना, जे आड्यात असतं तेच पोहऱ्यात येतं, हे सत्य आहे आणि हीच भाजपाची खरी विचारधारा आहे. जनसामान्यांच्या प्रश्नांवर किंवा देशाच्या विकासावर बोलण्याऐवजी केवळ स्वतःचे अवगुण दुसऱ्याच्या माथी मारणं म्हणजेच त्यांचं राजकारण. आता जनतेने ठरवायचं आहे, आपल्या पोटापाण्याच्या, आपल्या विकासाच्या गोष्टींवरती बोलणाऱ्याला निवडून द्यायचं की मूळ मुद्द्यावरून पळ काढून सत्ता म्हणजे विरोधकांची बेबंद बदनामी करण्याचा अधिकार असं मानणाऱ्याला निवडून द्यायचं.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.